रवींद्र निकेतन सलगरे खास लग्न बसता व आहेरासाठी होलसेल एक कमी किमतीत संपूर्ण कुटुंबांची खरेदी कांजीवरम बनारसी जुल्हा बेंगलोर सिल्क मदुराई सिल्क कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध सूट व इंडो शिरवाणी हळदीसाठी कुर्ता सफारी ब्रँडेड शर्ट पॅन्ट खास कलेक्शन असंख्य व्हरायटी सह एक्कावन टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत फरा करा आजच भेट द्या रवींद्र वस्तुनिकेतन सलगरे आमचं आवर्तन करणे असे आवर्धनं सध्या चालू आहे सनमडी आबाचीवाडी आणि येळवी येथील काही लोकांनी शेतकऱ्यांनी उपोषणाची नोटीस दिली होती आज ते उपोषणासाठी बसणार होते पाण्यासाठी विशेषतः महिषाचं पाण्यातून सदरचे तलाव भरून घेण्यासाठी तर विभागामार्फत किंवा जलसंपदा विभागामार्फत आम्ही त्यांना विनंती केली की वर्ष सदस्यस्थितीत तया करू नका असं असे एक लागू आहे आणि अनुचित प्रकार घडू नये यासाठी बाबा आम्ही आमच्या नियोजनातून होतं की बाबा पाणी तिथं द्यायचं आहे आणि आकस्मिक पाणी टंचाईच्या बैठकीमध्ये सुद्धा सदरचा तलाव भरण्याची तरतूद आहे आणि लोकांच्या मागणीनुसार आम्ही दुष्काळी परिस्थिती पाहता आम्ही निर्णय घेतलेला की बाबा सदरचे तलाव बाहेरच्या पाण्यातून भरून देण्यात त्यानुसार आज सकाळपासून तिकडं विसर्ग आम्ही काही प्रमाणात चालू केलेला आहे वाढेल आणि साधारणतः आवश्यक प्रमाणात पिण्याची टचाईत दूर होण्यासाठी आम्ही सदरचे तलाव भरून देतो आणि उपोषण करताना माझी विनंती आहे की मला सदरचं उपोषण त्यांनी सोडावं धन्यवाद सर काल आम्ही जी उपोषणाची नोटीस दिली होती त्याची दखल आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय संजय काका पाटील आणि आपले जिल्ह्याचे एस सी साहेब साहेब आणि आपले कार्यकारी अभियंता सचिन पवार साहेब यांनी त्याची दखल घेऊन आम्हाला चर्चेसाठी सांगितलं सकाळी नऊ वाजता पाटबंदे राऊतमध्ये बोलवलं होतं आणि त्या चर्चे आता पाटोळे साहेब साहेब वाघमारे साहेब आणि आपल्या विभागाचे सर्व म्हैसाळा जे सर्व अधिकारी आहेत त्यांच्याशी तर आमची चर्चा झाली आमचे साहेब आमचे शहराध्यक्ष सगळ्यांशी आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची त्यांची चर्चा आली आणि त्या चर्चे चर्चेअंती असं ठरलं आहे की जो मध्ये बांध जो घातला होता सामाजाकडा तो बांध फोडून आता पाणी तपतपच आपण खाली घेऊया आणि पाण्याचं प्रेशर वाढल्यानंतर पुन्हा मग उमदी आणि दोडणाला इकडे देखील पाणी द्यायचं त्यांनी साहेबांनी सांगितलं आहे आणि पाटोसाहेबांच्या आदेशाप्रमाणे किंवा त्यांनी केलेल्या सूचनेप्रमाणे पाणी त्यांनी देण्याचं नि आता निश्चित केलं आहे आणि पाणी सध्या आता सनबडी हद्दीमध्ये कोणीकोणी हद्दीमध्ये पाणी सुटले त्यामुळे त्यांनी उपोषण न करण्याची आम्हाला एक सूचना केली आणि त्यांच्या सूचनेला आम्ही आदेश असं समजून आम्ही आम्ही आमचं उपोषण आता मागे घेत आहोत कारण प्रशासनाला कर्तव्य त्यांची पण मदत घेणं आणि त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे प्रशासनाची वैर घेण्यापेक्षा प्रशासनाला गोर बनवून आपण कामं करून घेणं आपलं कर्तव्य आहे तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाटील आणि सचिन पवार साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आजचं उपोषण आम्ही मागे घेतो आहे आज आज, आज काय आम्ही उपोषण करत नाही आणि आता पाणी सोडले आता फक्त प्रशासनानं प्रशासनाला माझी एक नम्र विनंती आहे की आता जे सांगितलं आहे त्याप्रमाणे तेवीस अखेरपर्यंत तेवीस चोवीस तारखेपर्यंत उमदी आणि जोडण आल्याकडे पाणी मोठ्या स्पीडने जावं आणि आता सध्या चालू आहे ते तात्पुरतं वरच्या भागामध्ये जे पाणी चालू आहे ते पाणी ते तीन चार दिवसामध्ये तिथली गरज पण भागेल आणि मोठ्या स्पीडनं पाणी पुन्हा जोडणाला आणि उमदी परिसरात जावं अशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे ते शब्द पाळतील अशी शंभर टक्के आम्ही अपेक्षा बी आहे आणि आशा पण आहे आणि ते पाळतील असा विश्वास पण आम्हाला आहे अशा या बैठकीच्या माध्यमातून आज आम्ही उपोषित मागे घेत आहोत आणि पाणी दिल्याबद्दल आमच्या भागाला पाणी सोडल्याबद्दल मी प्रशासनाचा मान्य पाटील साहेबांचा मान्य सचिन पवार साहेबांचा जाहीर माग आणि विशेष करून आमचे खासदार आमचे संजय काका पाटील साहेब यांचा आम्ही शतशा ऋणी आहे त्यांचे उपकार आम्ही नेहमी ध्यानात ठेवू प्रेस द बेल आयकन ऑन द्यूट्यूब अँड नेव्हर मिस अनदर अपडेट